जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी, जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी, सखाराम पाटलात झाले मी अर्धांगिनी. अत्तरवाळी पत्तरवाळी, पत्तरवाळीवर घेतला वरण भात, आणि सखाराम पाटील देतील मला आयुष्यभर साथ. काचाचे गिल्लासात दही ठेवते झाकून, काचाचे गिल्लासात दही ठेवते झाकून, सखाराम पाटलास नाव घेते तुमचा मान राखून. सोन्यास मंगळसूत्र रय रई जोडले, सोन्यास मंगळसूत्र रय रई जोडले, आणि सखाराम पाटलासाठी आईबाप सोडले. हळदी कुंकांची वाटी सावित्रामाईच्या हाती, हळदी कुंकाची वाटी सावित्रामाईच्या हाती, वडपुंजाय जाती वडासारखा इस्तार, कुंकू लावते माझा रामासारखा भरतार. सोन्याचं डोरलं सोनारानं घडवलं आणि सखाराम पाटलाच्या नावासाठी सोबतीने अडवलं. मोटर इष्टानाहून पाय बुटाचा घसरला, सखाराम पाटलानं साऱ्या वस्ता घेतल्या पण चप्पल हारी सरला. मारुतीच्या पारावर लायटिंग झिरोची, सखाराम पाटलास नाव घेते इद्या माझ्या गुरुची. महादेवाच्या पिंडीला बेल टाकते वाकून, सखाराम पाटलास नाव घेते तुमचा मान राखून. पाच पानं आथरले तीन पानं कतरले, सखाराम पाटलास नाव घेते बरमदेव उतरले. हायस्कूलच्या शाळेमागे मुले खेळत होते गेम, सखाराम पाटलां प्रश्न विचारला what is your name. मलमल झंपर गुंड्या लावते ठासून, सखाराम पाटलास नाव घेते टेबलावर बसून. मारुतीच्या मंदिराला सोन्याची ईट, सखाराम पाटलास नाव घेते लक्ष ठेवा नीट. गांधी मेले स्वर्गी गेले इंग्रजांना मांडला पण, सखाराम पाटलास नाव घेते आज तीळ संक्रांतीचा सण. झुनझुन झुन्यात बसले मेन्यात लाल चोळी अंगात गुलाल भांगात येलदुडी मुठीत जायफळ वटीत सोन्याची किल्ली उघडा खोली, खोलीत हांडा हांड्यावर परात परातीत भात भातावर तूप तुपासारखं रूप रूपासारखा जोडा चंद्रभागाला पडला येडा. रंगीत दुरड्या रंगीत माल अशी लेक परी आईबापाच्या घरी तिला नेसवली पाचाची चिरी. तिकून आले अंधेसरी पाणी ठेवायस करा तयारी घरच्या गाईस तुपणी लागत पैसा. खोल्यात खोल्या चार खोल्या एका खोलीत चौघं भाऊ एकाच नाव तेरशिंग. त्यांना दावलं पंढरपूर पंढरचं नगर नगरचं भिंगर भिंगरात घेतली गाडी गाडी झाली चकनाचूर. हिनं धावलं मलकापूर मलकापुरात घेतला पटका पटक्याला झटका झटक्याला लेंडी हसनाबाद घेतली बंडी बंडीला आच्छा तुळजापुरात घेतला काचा काच्याला घोडा औरंगाबाद घेतला जोडा. असं आता सैन गैन घरची राणी मावस बहीण इदगदी कुठं कटलं बारवाचं पाणी आटलं आणि आंब्याचं फूल गणपतीला वाहिलं. सखाराम पाटलां सारं तीरथ दावलं पण रामेश्वर आलं. क कणकण कुदळी मनमन माती पोतारल्या भीती चितारले खांब सासूबाईच्या पोटी जलमले राम राम गेले हाटा हाटाहून आणल्या तीन चोळ्या. सासूबाई म्हणती मला जाऊबाई म्हणती मला मी म्हणते मी म्हणते मला सखाराम पाटील म्हणते दम नाही का तुला.